नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण आलो आहे. मागच्या वेळेला जो तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता की एक बांधण कसं बांधतात नदीवरती, जे बांधण बांधतात माशांसाठी, तर ते कसं असतं. आणि लास्टला त्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा बोललो होतो की एकदा परत या ठिकाणी येईन परत, आणि परत मासे जेव्हा चढतात तर त्यावेळेला कसे मासे चढतात, कसे पकडले जातात हे दाखवेन म्हणून. तर आज पाऊस जोराचा पडतोय म्हणून आलोय. आपण बघूया अजून पुढे काय काय मासे चढतात, किती मासे चढतात, काय कुठचे भेटतात ते. हे बघा, इथे आता आम्ही आलोय स्पॉटवर. हे काही खाली माणसं गेलेत, जे एक दगड आहे मधी तो हटवतात, जेणेकरून माशांना वरती यायला, तिथून वरती यायला मार्ग भेटेल माशांना, म्हणून ते दगड हलवतात तिथून. मागच्या वेळेला जेव्हा आपण आलो होतो तर त्यावेळेला हे बांधण बांधत होते. आता बघा हे पूर्ण बांधून व्यवस्थित पॅक केलं बघा या बाजून. आणि तो पाट होता तो बघा कसा त्यांनी केलाय. इथून माशांना यायला असं इकडून खालून वरती येतील मासे, त्यांना जायला वाट केलाय चांगली. आणि तिथंच जाळीत भेटणार मासे सगळे. मित्रांनो, ही सगळी मंडळी आहेत ना, आता इकडे मागच्या बाजूला थांबलेत, कारण ते बघा आपल्या तिकडे बांधण आहे आणि इकडे लांब थांबलेत, कारण काय आहे, पाणी क्लिअर आहे, माशा आपण जवळ असू तर ते माशांना दिसतात, मग मासे उड्या मारित नाहीत वरती वगैरे, आणि याच्यासाठी थांबलेत. अजून मासा वरती चढू दे याच्यासाठी थांबले सगळे बाजूला. मित्रांनो, हे काय माहिती आहे काय, आता इथं आपल्या इथे एक काका आहेत, तर ते नारळ घेऊन आले, अगरबत्ती घेऊन आले. आता ही जी मेहनत आहे, आता बऱ्याच दिवस म्हणजे मागच्या 4-5 दिवसापासून त्यांनी मेहनत केली आहे बांधण बांधण्यासाठी, दरवर्षी असते. पण या बांधणामध्ये भरपूर मासे भेटू देत. आता मासे पकडायचा आता जो सीझन आहे त्याच्यामध्ये भरपूर मासे भेटू दे, त्याच्यासाठी आपली एक कोकणातली माणसं ही एक श्रद्धाळू माणसं आहेत, तर ती आपल्या देवावरती श्रद्धा असते किंवा भेटू दे चांगलं म्हणून नारळ दिला आणि अगरबत्ती दिला आणि देवाला, त्याचा हा प्रसाद आहे. मित्रांनो, आता आम्ही त्या साईडला जातोय, नदीच्या दुसऱ्या बाजूला, जिथं दोन साईडला त्यांनी ते पाट असे केलेत, तिथनं आता विण मारणार आहेत. बघूया त्याच्यात किती मासे भेटतायत ते. ही सगळी मंडळी आहेत आपली इकडं मागं. हो, नाव काय तुझं?
वीरेंद्र कदम.
वीरेंद्र कदम. ही सगळी आहेत. ते काका इन घेऊन निघालेले आहेत. चला,
टाकून आम्ही दोघं होतो इथं राखायला तिथे.
नदीचं पात्र बघा केवढा मोठा आहे पात्र, आणि तिकडे ते बांधण आहे.
आधी पुरा अजून लहान आहेत फक्त. माझ्या मोठी झाली, तुम्ही मोठी आहे दादा.
चला आता या बाजूला आलोय आपण नदीच्या, बघूया.
या फाट्याला पाणी कमी आहे, त्यामुळे मासा लगेच खाली येतो. मला नाही माहिती आहे.
काका गेलेत आता, इन मारणार आहेत, बघूया कसं पकडतात ते. त्या बाजूला बघा, त्यांनी पण इकडे पण पॅक केलंय आणि इकडनं पण एक पार्ट केलाय. हा बघा तिकडं खावल्यान कसली उडी मारल्या मस्त. हे काय ते चाटणीचे मासे म्हणतात याला. इकडं कागद लावला त्यांचा, त्यांना मासे भेटतात तिथं. आले आले खाली.
जा पुढे, जा पुढे जा, लवकर जा नको.
होय
ते खाली बघ असती.
हे बघा मासे चाटणीचे. हा हे बघा खाली खाली सगळे येतात,
एवढा नको.
बारीक बारीक इकडे सगळे आलेत वरती. हो का खाली आले तिथं
ह्याच्याच मग बसतो आता.
दगडाखाली गेला बघा, तिकडे गेला, इकडे इथे गेला बघा, इथं इथे गेलाय खाली.
हा आला. ए ह्याच्या कागदाखाली बघितलं का?
हा बघ एक मेला आहे.
काढलं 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 काढलं.
हवे ते छोटी गेली ती बारीक.
ते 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 बघ, ते टाक.
अजून
हे बघ पाठी बघ.
बारीक होता.
कागदाखाली कागद उचलून बघितला.
इथे इथं गेला, इथे गेला होता.
मामा जरा थांबा, उचलू नका. काढला.
थांबा थांबा, उचलू नका.
ए बघ काय ते.
नाही थांबा थांबा.
अरे
हे बघा आले आले खाली आले, हा काढू नका.
मी तिकडे हात नाही घातला.
ते येत आहेत मासे अजून कुठली कागदाखाली खलबीखाली असं असतात.
आले काय? खाली मासा बघ, खाली एक मासा आहे बघ.
हा बघा मासा पकडूया आपण. हा हा घ्या,
मेलेले.
हा बघा चढणीचे मासे.
ए पिटे काढ.
हा घ्या,
हा थांबा, रूम करतो जर असे.
हा एवढे एका ह्याच्यात भेटले नाही आता.
हा, अजून थांब, तिकडला मोठं दाखवूया. थांब जरा, हे कशातच काय जमा नाही अजून, पाणी तसं आलं नाही.
हे काय नाही कशात जमा हे.
असू दे असू दे,
मोठे मोठे पाहिजे का? रात्री आला असता तर
चांगलं चांगलं चला.
आता येतील बघा.
तर पाणी आलं. 4-5 दिवसापासून जी मेहनत करताय त्याचा आजला हे भेटलंय बघा तेल. हे बांधण केवढं बांधलंय बघा या लोकांनी, खतरनाक. आता परत पाणी सोडलं नाही जेणेकरून मासे वरती येतील.
त्याला थांबायला.
हा माशाला थांबायला, मासा इथं येऊन थांबतो, मग नंतर आपण तिथं खाली इन लावून तिकडनं सोडायचं परत, मग ते मासे परत खाली जाऊन आपल्याला भेटतात. हे दगड कशाला मारता?
मासा तिकडे जातो झाडा.
हा त्या बाजूला.
ना येऊ दे तर येते ते येऊ दे.
हा काय म्हटलं?
आता हे बांधण बांधताना सुरुवातीला पहिलं बांधण होतं, त्यानंतर जेवढं बांधण तुटलं होतं, वाहून गेलं होतं, ते फक्त आता पाऊस पण यंदाचा मेचा लवकर आहे, तर ही साईड साठीची आणि तो कोपरा साठीचा, हा तर दोन्ही रिपेअर करून घेतलेलं आहे.
हा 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 गेल्या वर्षी. हा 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 त्या बाजूचा. हा हा
तर तेवढा टाइम आम्हाला काय भेटला नाही बांधण व्यवस्थित बांधायला, म्हणजे रेवलायला वगैरे काय भेटलाय नाही.
बरोबर. हा
तर फक्त बांबू टाकून त्याच्यावर
हा
कागद
कागद वगैरे चेपून त्याच्यावर टाला चेपलेला आहे, जेणेकरून कागद फाटू नये.
हा फाटू नये, बरोबर.
हा, आणि हे एवढं संपूर्ण पॅक करून 2 दिवसात घेतलेलं आहे फक्त.
पाठवू नये म्हणून. 2च दिवस.
बरोबर 2 दिवस पावसानं अवधी नाही दिला ना तेवढा.
फक्त 2 दिवसात. अवधी नाही दिला तेवढा.
अजिबात अजिबात नाही होत.
बरोबर, चांगला आहे, भरपूर मेहनत आहे, भरपूर मेहनत आहे याला. <laughs>
आई थोडं
इतना भेटतात तर काय असू दे, बारीक बारीक असतील सगळं. हे बघा याच्यात मासे आहेत सगळे. अजून तशी बालडी भरले नाही पण भरेल. मित्रांनो दुसरी आता इन मारायला जात आहेत, दुसरी इन मारणार आहेत बघा. आता हे पाणी या बाजूला आलेलो परत, आता इथे इन लावतात अशी उलटी, जेणेकरून तिकडनं जो मासा सोडतील तो इकडे येईल. तिकडे मासा भरपूर उड्या मारतोय. आम्ही खाली जातो. ही माणसांची लय गडबड असते सगळी, कारण इथना मासे उड्या मारतात परत माग सुटू नयेत त्याच्यासाठी. आता पाणी बंद करतील, तिथून पाणी बंद केल्याच्या नंतर मासा सगळा भेटणार आहे. हो का, या दोघांनी इकडं पूर्ण पॅक केलं नाही व्यवस्थित.
नाही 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 रे, तुझ्या पायाखाली बघ.
हा पेशन्सचं काम आहे, भरपूर पेशन्स असावा लागतो.
हे हलवा व्यवस्थित हा. इकडे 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 बघ, इकडे बघ.
आता इथं कागदात कागदाखाली पण असतात असे मासे, ते येणार.
ए दाखव ह्याला, दाखव ह्याला, दाखव.
हा खवल्या आलाय, खवल्या आलाय, खवल्या आलाय. हा बघ खवल्या, खवल्या मासा भेटलेला आहे. असू दे, असू दे, असू दे, नंतर बघूया त्याला. तर राहू दे. हो काय ते
अरे हलव हे हलव.
पण नाही आता खाल्लं.
रुपा, हे रुपा,
हे व्यवस्थित हलवत रे.
हो, हो,
म्हणून तुला बोलवतो वरती थांब म्हणून.
उड्या मारतात.
मी जातो नंतर. इथं पायाजवळ, माझ्या पायाजवळ बघाय.
ह्याला ह्याच्यामध्ये पाय चपायचा असतो, इथं काय तेवढा उपयोग नाही. हा बघ ह्याच्या खाली इथं हे जातो.
नाही जाणार.
हे रुपा इथे इथे जरा बोल का. हे बघ इथे इथे माझ्या हाताखाली
हे इथना इथना मागं ना जाणार आहे त्याच्यात.
हे बघ इथं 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 खाली, इथं खाली.
हे बघ इकडनं सुट्टायत,
घाल अजून हाय. हा बघ दुसरा आहे.
इथना सुट्टाय, इथना खालना.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. मामाच्या पायाजवळ बघ मोठा आहे.
हा बघ एक मध्ये आहे.
हे बघ इथं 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 पुढं रुपा, इथं पुढं. हा इथं इथं, हा इथं.
आता मागे आहे जरा. हे बघा तिकडून आता ते सगळे मासे जे अडकले असतील कागदाखाली दगडाखाली ते सगळे इकडं काढतात आणि या इन मध्ये येणार सगळे.
ए हाय काय काय रे
हो
हा इथं खवल्या
वरती?
माझ्या पायाजवळ एक आहे.
भेटलाय, खवल्या भेटलाय इथं.
हा गेला गेला आतमध्ये.
गेले काय?
हा गेले.
ए वरती काय हाय काय बघा रे.
हा बघ आता. हाय हाय भाऊ.
गेला आपलं.
हा गेला. चल उचल.
थांबा थांबा, त्यांना विचारा.
ए झालं काय?
काढला मी
ए उरकलं काय रे?
दुसरी इन मारला नाही, बघूया दुसऱ्या इनीत किती येणार आहे.
उचलू काय?
हा बघा सगळे मासे भेटले.
बघ वरती वरती घे, वरती.
हा हे बघा दोन खवले मोठे भेटले पण तरी ही साईज मगाच्या समोर काय मळे बघा काय भेटले ते.
कवले आणि मले आणि मल्याची.
हे तुमच्या
एक नंबर.
काय मोठा मोठा राहतो माहिती आहे ना, कागदात आत वळलेला.
चला वर जाऊया आता, खवल्याला बाहेर काढूया.
तो मेले मेले.
<laughs> हा हा असू दे असू दे, ते फक्त बाहेर जायला नको. बस. हा बघा खवल्या कसला आहे तो.
त्याला त्याला कर, चांगलं कर.
इकडे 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 जातोच कुठं.
ही साईज मलूची भेटली पाहिजे.
अरे हेच होते हे त्या तात्या भाडे आहे ना, त्याच्या आतमध्ये जातात मोठं मोठं मासे.
ही बघा खवल्याची साईज केवढी आहे ती. हा ही मळूची साईज आहे ना मोठी.
हे मळूची साईज.
इथं इथं कोपऱ्यावर.
हा हे बघा खतरनाक
नाही नाही, तो हात टाकून येत असतो.
असं वरनं
नको ते राहू दे, बरोबर येतात हात टाकून तिथले येतात मासे.
काय गरज नाही तिथं काय करायचं.
मस्त मासे भेटले ह्या ह्याच्यात.
ते हे निवडून टाका. नाही, खडा आहेत, खडा आहे.
खडा आहे खडा आहे.
मारू काय ना?
नको,
नको नको
दोनच गाव
हे दाखवतो बाल्टी घे.
या आता वरती या.
थांब, खडा आहे सगळा.
नाही दाखवतो.
खडा चांगला.
उड्या मारतील ते.
उलटी टाक ना तिथं.
थांब, नको, सगळे जातात मग. मातीचा माती आहे, थांब.
बाहेर गेला.
काय केलं
गेलं सगळं.
तुला सांगतोय. कला गेली.
आले ना सगळी.
चला गेली म्हणतो.
हा खवल्या मासा मस्त. पकड असा दाखव.
असं हातावर घेऊन दाखव तेव्हा पटेल मोठा आहे म्हणून.
हा साईज दाखव, अशी दाखव किती आहे ती.
हा,
ही बघा एवढी साईज आहे.
हे कपल फिरतायत.
बस
बस मस्त.
ओके.
हा यांच्याकडे द्या.
नको फोटो नको, घ्या फोटो, घ्या घ्या घ्या.
अरे तिकडे दाखवा दाखवा करते आणि परत घालवते पाण्यात.
गेम आपण.
बघा हा एक मळू मासा
पिक्सल वगैरे किती?
हा मलू मासा आणि हा कावल्या मासा.
आणि हा खवळ्या मासा, हे दोन आपल्याला जाती ह्याच्यात आहेत. पण ही खवले ह्याची मळूची पण ही मोठी साईज आहे आणि खवल्याची सुद्धा.
हो हो,
मगाशी जी माशान उडी मारला आणि तिथे बांधणात ती ह्याच्यापेक्षा दुप्पट साईज होती, एकदम मोठा मासा होता तो.
तो पण आता येईल थोड्या टायमाने फिरत फिरत.
होय होय होय, भारी भारी. पण हे साहेब सुद्धा आपले नगरपंचायतला असतात.
होय होय, असू दे, हो, असू दे.
ते ते मासे पकडायला आज इथं आनंद घ्यायला आले, चढणीचे मासे पकडायला.
मासे पकडायला आले. अरे अरे अरे,
आतापर्यंत एवढे मासे पकडले नाही बालडी.
आज जरा थांबा, अजून भरपूर मजा येईल
हे बालडी भरल मला वाटतं नंतर पर्यंत.
थोड्या वेळानंतर बघा म्हणून.
ए उडी मारायला त्यात नुसता. ची शंका अशी आहे की जे आता मासे जे पकडले
हे सांगतील.
हा
ते चढणीचे पकडले का तिकडनं पाणी सोडलेले ते आतले पकडले?
नाही नाही नाही, वरून जे पाणी येतं हे पाणी झोताला आहे, हे कमी पाण्याला ह्या इकडून मासा वरती येतो.
हा
त्या साठीजवळ तिकडनं आपण
हा
ते बघा
कागद दाबतो, मासा इकडून चढतो ह्या साईडने, मग वरती काय त्या साठीजवळ थांबतो.
हा हा ओके.
त्या साठीजवळ उड्या मारत थांबणार आणि
तो केवढा बघितला जरा झूम कर ना तिकडं.
आला असेल, आला असेल.
हे कागद जे आहे त्यावर काठीवर चपायचा.
आला
हा,
काठीवर चपल्याच्या नंतर खाली इथं आपल्या जाल्यामध्ये भेटतात. हा
जाळीमध्ये म्हणजे हळूहळू सोडले की त्यातनं
ते कागद बंद झाला की सर्व खाली येतात, मग थांबत नाही. पण झालं काय, कोबा केलेला त्याच्यामुळे जरा त्या खड्ड्यामध्ये मासा जास्त राहतो.
मग ते ह्याचा लावत नाही का ते बांबूचे वेताच्या काट्याचं करता येते तसलं रात्रभर नाही का?
नाही तसला नाही, त्या वेळ नाही एवढा आम्हाला.
ते नाही, दोनच दिवस घेतलेला, 2 दिवसामध्ये पुरं केलेलं आहे.
दोनच दिवसाचं केलंय आम्ही, हे दोनच दिवस आम्हाला झाले फक्त. हे 2 दिवसात केलं आम्ही सगळे, 2च
हे सगळं 2 दिवसात केलंय?
एवढ्या पाण्यातून चेपलेलं.
दिवसाचं केलंय हे. ते पण पाणी एवढं होतं त्या पाण्यातून हे सगळं आम्ही चेपलंय 2 दिवस सगळं
हे होल सगळे पाण्यात बांधलेले आहे.
आणि आता हे याला किरवे बिरवे का नाही का?
पाण्यातून. हे होते आले त्या दिवशी आले होते.
कारण तिथं पाणी कमी आहे ना आणि पुढ्यातनं जाऊन मासा सर्व पाठी फिरतो.
परत आम्ही निघालोय त्या बाजूला, नदीच्या त्या बाजूला, तिकडच्या पाटाला. तिकडं आता परत विण मारणार आहे. बघूया आता परत तिकडच्या साईडला किती मासे भेटतात. आपण त्या बाजूने कसं सोडतायत तर बघूया. नदीच्या इकडून या बाजून कसं सोडतायत ते दाखवतो. हा बघा, पहिला आता कागद बंद करतात, सॉरी सोडतात नव्हे, बंद करतायत. कागद लावून आणि पूर्ण पूर्ण पॅक करणार इकडनं, म्हणजे पाणी जायला नको. तिथला मासा तिथंच थांबलेला असतो ना, तो खाली जायला. हे बघा, असं यांनी पॅक केलं नाही. एका माणसाने इकडनं पॅक करायचं, बाकीच्यांनी खाली तिकडे इन लावून तिकडे पकडायचे मासे. आता या बाजूला परत दाखवतो. हे बघा, बांधण्याच्या दोन बाजू तुम्हाला दाखवतो कशा असतात. हे बघा, तिकडे इन लावला आणि परत मगासारखी आणि इकडून पॅक केलेला सगळे मासे काढतात बाहेर.
नाही आला मासा, नाही आला.
कमी आहे,
अरे आता झोमला होता रे.
कमी भेटला. हे आला खाली. हा मला भेटलाय, हा उडी मारतोय बघा. सुटला सुटला, परत पाणी सोडला नाही त्याला. हा भेटलेला आहे, दगड आला.
दगड पायावर
कुठं आला? हा टाका त्याच्यात. या वर या, वर या. हा टाका.
कवळण आला.
खवले एक आला ना याच्यात. हा, याच्यात परत एक खवले भेटला आपल्याला. खाली ते इथला उडी मारील का. हा, हे बघा, ही एक साईज भेटले मस्त. हा खतरनाक. आणि हे बाकी भेटलेत मळे,
त्याला मल्याचा एक जात नाही.
सगळा मळ्या. ड्रायव्हर जोरात.
आता मला लागले.
जर घेऊन जा.
आला तर तुला चांगले खवले भेटले.
मगाचपेक्षा थोडं कमी भेटले, पण इकडे या बाजूला एक अजून एक खवला भेटला. म्हणजे बरेच. आता पाणी बघा किती वाढलंय, पाणी भरपूर वाढलंय, त्याच्यामुळं अजून मासे अजून चढतील असं यांचं पण म्हणणं आहे. जसा काळोख होतो, रात्र होते, तसं त्याच्यानंतर माशांचा जोर सुद्धा वाढतो चढण्याचा वरती, तेव्हा जास्त भेटतात. हो काय दगडी मारतायत या बाजूला. आता इकडचा मासा जो असेल तर तिकडच्या आपल्या त्या सापल्यात भेटला पाहिजे, त्याच्या आधी दगडी मारतात.
परत नदीच्या ह्या बाजूला दुसरी इन मारतायत बघा. आता परत वरतून कागद लावून पाणी स्टॉप करतील. बघा तिकडून कागद,
थांब रे, आधी पुढे जाऊ नका रे, का बाहेर उडी मारून जाते.
हा पाणी स्टॉप झालं, पाणी बंद केलं आणि त्याने तिथं मधी मधी
खाली तुझ्या कोपऱ्याला. हा माझ्या तुझ्याकडे माझ्या तुझ्याकडनं
हा पाणी बघा आता इकडनं पूर्ण बंद केला नाही. हाय हाय इकडं आहे, आहेत आहेत.
हा बघा
<laughs> नाच तुला खाली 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 ठेव, खाली ठेव, आपटा दिला.
हा बघा
हा असं, हा जाऊ दे आतमध्ये, नंतर बघूया साईज काय ती. पहिला बाहेर येऊ दे. हा बघ आला, खवलेच खवले, तीन आहेत बहुतेक, तीन आहेत. कसले पाहिजे ते
हे माझ्या पाय लावले बाहेर काढ. हे बघ, हे बघ, हे बघ,
नाच तुला कसले
पाय लावले बाहेर काढा, पाय लावले बाहेर काढा.
खवले.
तुम्ही पाय विरू तुझे पायाकडनं बघा नीट ठेव.
हे बघ, हे बघ आतमध्ये, हे बघ,
माझ्याकडे काय नाही.
याच्या इकडनं नाही जाणार, याच्याकडनं तिकडनं.
हे इथं इथं आहे बघ. भेटला काय?
आलं आलं एवढं एवढं आलं बघ.
हे आहे काय वरती काय आहे काय?
काय नाही काय नाही
हाय हाय वाटतं इथं,
पायाकडे परत
हाय वाटतं इथं.
मामा पायाकडे पायाकडे
इकडनं आता पूर्ण पॅक करून
दाब दाब जरा.
आहे काय?
नाही काय नाही
नाही ना, मग चल उतर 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 उतर. आबा आबा आबा, पाया खाली, पाया खाली बघ, आबा पाया खाली. घराचे घराचे हे मल्यातला मासा धरणारा माणूस लागतो किती.
मला दिसत नाही रे.
हे इकडनं इन लावला नाही बघा, तुम्हाला या बाजून दाखवतो. तो बघा एक गेला तिकडे, तो गेला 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 खाली. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जबरदस्त. ही बघा केवढी साईज भेटली आम्हाला आता. हे दोन खवले, तीन किती आहे ते?
4 4 4 4 एक मळू आहे.
पाच आहे ते. चार आहेत, चार. आता मळ्या आहे, हा मळ्या मोठ्या साईज वाला. हा खवले आहे, खतरनाक.
मोठी साईज बघ, ही साईज मगासपासून नव्हती भेटली.
ही मळ्याची मोठी साईज, मस्त. ही एवढी साईज भेटली आहे खवल्याची मोठी साईज भेटली आहे एवढी, पण अजून मोठी साईज ह्याच्यापेक्षा भेटत असेल ना.
हा हाय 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 हाय, एवढे आहे अजून बरं.
खतरनाक खतरनाक. ही मजा आहे ना फक्त इकडे आपल्या कोकणातच. आणि जे आपले मुंबईतले सबस्क्रायबर आहेत त्यांना पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. पण खरोखर ही मजा आहे आपल्या इकडे चढणीचे मासे पकडण्याची, खतरनाक. हे होत्या आपटला केवढा मोठा.
हे बघा, हे असं आता बालडी भरत आलेली आहे. अजून हे रात्रीपर्यंत मला वाटतं भरतील पूर्ण.
रात्रीभर आणखी थोडा वेळ आहे.
हे 2 मोंडामध्ये भरती बालडी, पण ते अजून तेवढा लागलाय नाही मासा.
बरोबर बरोबर.
2 मोंडामध्ये फुल झाली पाहिजे. पण आता काय झाले, आता सुरुवात झाली.
हा, सुरुवात झाली आता घरी.
काय?
ओके. तर मित्रांनो, हा होता आपला चढणीचे मासे. मागच्या वेळेला मी बोललो होतो की इथे येईन पुन्हा आणि दाखवेन नक्की की चढणीचे मासे कसे चढतात, कसे पकडतात, हे पण दाखवेन बोललो. पण नशिबान आज आलो मी इकडे आणि नेमका पाऊस पण भरपूर होता आणि भरपूर मासे पण अजून आत्ता खरी सुरुवात झाली आहे, पण आता मला जास्त थांबता येणार नाही.
नाही.
आता भरपूर मासे चढायला सुरुवात झाले. मगाचपासून फक्त मळे मासे चढत होते, खवले मासे चढत होते. हा काय, आता फक्त खवलेच जास्त जास्त चढतात. आता बघा, आपण सुरुवातीपासून आता शेवटला खवले जास्त भेटतात. रात्रीच्या टायमिंगला जसा काळोख होतो आणि पाणी जेवढं गडूल होतं तर तेव्हा मासे भरपूर चढतात. आणि इथं आता रात्री पण भेटणार एवढं 100%. आणि ही मजा आहे खरी आपल्या इकडे चढणीचे मासे पकडण्याची आपल्या कोकणामध्ये. आणि खरंच आम्ही आज आम्हाला पण ही मजा प्रत्यक्ष अनुभवायला मिळते, ह्याच्यात आमचं पण एक समाधान आहे आपल्या इकडे कोकणात राहण्याचं. तर तुम्ही सुद्धा असे कधी मासे पकडलेत का हे सुद्धा तुम्ही सुद्धा सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण पूर्ण बघितला असेल तर हा व्हिडिओ कसा वाटला हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर कोण आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.